गेले साधारण 2 महिने जगभरातली वृत्तपत्र, टीव्ही, न्यूज चॅनेल्स आणि सोशल मीडियावर एक नाव सतत ऐकण्यात येते, ते नाव म्हणजे प्रेसिडेंट झेलेन्स्की. एकेकाळी टीव्ही शो गाजवणारा हा विनोदवीर युद्धग्रस्त असलेल्या युक्रेन या देशाचा राष्ट्राध्यक्ष म्हणून खिंड लढवतोय. रशियानं केलेल्या आक्रमणाशी दोन हात करतोय. आपल्या भाषणांनी जगाचं लक्ष वेधून घेतोय. स्टँड अप कॉमेडियन म्हणून करिअरची सुरुवात करणाऱ्या झेलेन्स्की यांनी राजकारणात उतरण्याचा निर्णय घेतला आणि एक एक पायरी पार करत थेट युक्रेनच्या राष्ट्राध्यक्षपदापर्यंत मजल मारली. त्यांचा आजवरचा प्रवास कसा होता, हे आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग. अनिल कपूरचा नायक हा सिनेमा आपल्यापैकी अनेकांना आठवत असेल. एका पत्रकाराला एक मुख्यमंत्री आव्हान देतो आणि त्यानंतर तो पत्रकार ते आव्हान स्वीकारत एक दिवसाचं मुख्यमंत्रीपद हातात घेतो. ही कथा भारतात अत्यंत अवास्तव वाटू शकते, पण युक्रेनमध्ये हे करून दाखवलं ते Vladimir Zhelensky यांनी. आपल्या अभिनयाच्या आणि स्टँडअप कॉमेडीच्या करिअरमध्ये वेळोवेळी प्रस्थापितांवर, सरकारवर टीका करणारा हा अभिनेता थेट राजकारणात उतरला आणि देशाच्या सर्वोच्च स्थानी पोहोचला. एका दिवसापुरता नव्हे, संपूर्ण कार्यकाळासाठी. हा त्याचं झालं असं की 90च्या दशकात सोव्हिएत युनियनचं पतन झालं. युरोप आणि रशिया या दोघांसाठीही हा संक्रमणाचा काळ होता. त्या दरम्यान अनेक घडामोडी अशा घडल्या की ज्यापुढे जाऊन या भूभागाचं भविष्य निश्चित करणाऱ्या ठरल्या. याच काळात एका विनोदी कलाकारानं पडद्यावर आपल्याच देशाच्या राष्ट्राध्यक्षाची
Sample complete. Ready to continue?